हॅलो, नमस्कार खासदार साहेब.
हा, नमस्कार.
प्रवीण महाजन बोलतोय, ग्रामपंचायत पराडा.
हा हा, बोला.
मी काय म्हणतो सर, हे जे आपला नरेगाचा निधी आहे तो केंद्र सरकारकडनं मिळाला नाही, त्याच्यामुळे नाही का मजुरांचे पैसे थकीत झालेले आहेत ना.
हो, ते येतात ना रोडचे ना?
रोडचे पण आणि विहिरींचे पण पैसे नाही मिळाले शेतकऱ्यांना.
हो, आम्ही गव्हर्नमेंटकडून पाठवले तिकडून, म्हणजे केंद्रातून पैसा महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आला.
नाही नाही, चुकीची माहिती तुम्ही सांगताय मला की काल मी असिस्टंट कमिशनर साहेब प्रशांत डाबरे साहेबांच्या कार्यालयाला फोन केला, तिथले तिजारे आहेत, त्यांनी मला सांगितलं की प्रवीण भाऊ म्हणे केंद्र सरकारकडनं पैसा नाही आलेला आहे म्हणे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आलेला आहे म्हणे, बस एवढंच सांगितलं त्यांनी.
हो, आहे तुम्हाला हा हा बरं, मी एकदा पुरा विचार चौकशी करतो आणि तुम्हाला सांगतो काय ते.
हो. बरं, दुसरी एक गोष्ट तुम्हाला बोलायची होती शेतकऱ्याच्या बाबतीमधली.
हो, सांगा सांगा.
सरकारनं शेतीमालाची आयात केली, शेतीमालाचे भाव पडले, आपला बहुसंख्य तेली समाज शेतीवर अवलंबून आहे 99%.
हो
आणि जर समजा सरकारच्या ह्या अशा चुकीच्या धोरणामुळे जर समजा शेतकऱ्यांचे कंबरडे मोडत असतील तर आपली समाजसेवा काही कामाची होणार नाही काय साहेब?
हो, आता कसं करता आता आपल्याला काय?
कसं करता म्हणजे आपल्याला सांगावं लागेल ना सरकारला, असेंब्लीत तुम्ही आमचे प्रतिनिधी म्हणून जाता, तिथे संसदेमध्ये बसता, तर तिथं तुम्हाला ते लक्षात आणून द्यावं लागेल ना बाब.
हो, लक्षात मी नाही, सर्वच खासदारांना आणलं, पण आता तिथे आमचं काही ऐकलं पाहिजे ना कोण.
हा, मग हे चुकीचं धोरण कोण मंत्री राबवतोय असं? त्या पियुष गोयलला काही अक्कल आहे की नाही की शेती इथल्या शेतकऱ्यांची कंबरडे मोडायला आयात करायची आणि इथली निर्यात होऊ द्यायची नाही?
हा हो, आता काय करता काही
करता काय म्हणजे कोण तुम्ही सांगणार नाही तर कोण सांगल?
आता हे
तुम्हाला सांगायला पाहिजे ना ह्या गोष्टी.
एक लक्षात ठेवा,
हो,
विरोधक पण राहिला का?
विरोधक असो की नसो, विरोधात असलं म्हणजेच बोलायचं नाही तर सत्तेत असलं म्हणजे बोलायचं नाही का?
ऐका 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 ऐका, तर प्रत्येक गोष्टीला विरोधक पाहिजे,
हो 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 हो,
बोलणारा पाहिजे.
बरोबर आहे.
सरकार केव्हा ताळ्यावर येते तर जेव्हा विरोधक असला तेव्हा.
हो,
आता विरोधकच नाही राहिला ना, ही परिस्थिती झाली.
विरोधक नाही तर कमीत कमी सत्तेत जरी असून तुम्ही आमच्या लोकप्रतिनिधीमधून तुम्हाला आम्ही पाठवतो तर तुम्हाला बोलायसाठीच पाठवतो ना, तिथं विरोधक म्हणून नाही पाठवत, कामं व्हायला पाठवतो
तर आम्ही नहीं नहीं, तुम ये सरकार के खिलाफ में बोलेंगे बोले तो घर में बैठ जाओ, कोई जरूरत नहीं बोलते हमको.
असं बोलतात.
मग कोई जरूरत नाही म्हणते.
आता कमालच झाली साहेब, अशी जर भाषा जर वापरत
<laughs> मग हा काय करता
कोण कोण असं बोलतोय कोण तिथे नेमकं?
आता तुम्ही या एक दिवस चला माझ्या संग दिल्लीले.
येतो, नक्कीच येतो मी तुमच्यासोबत यायला मला आवडेल, नक्की आवडेल, आणि या भाषेत बोलायला आवडेलच खरंच.
चला चला चला
कोण कोण असा हरामखोर तिथं मंत्री बसलेला आहे किंवा कोण असं चुकीचं बोलतोय तर
चला, या तुम्ही या एक दिवस.
काढतोय मग तुमच्या बरोबर दौरा एक.
चालेल.
ठीक आहे तर.